नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. गडेगाव येथील आनंद हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक प्राणहंस मेश्राम यांचा सेवानिवृत्ती सत्कार संपन्न. आनंद एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित आनंद हायस्कूल, गडेगाव, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा येथील गणित व विज्ञान विषयाचे सहाय्यक शिक्षक प्राणहंस नामदेव मेश्राम यांचा सेवानिवृत्ती सत्कार कार्यक्रम मुरमाडी सावरी येथील त्यांच्या निवासस्थानी दिनांक 31 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी आनंद एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुभाष खेडीकर, सचिव शीतल खेडीकर, शाळेच्या मुख्याध्यापिका तृष्णा खेडीकर, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, भारतीय बौद्ध महासभा भंडाराचे महासचिव हरकर उके, भारतीय बौद्ध महासभा लाखनी तालुकाध्यक्ष CK Lendare आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सत्कार मूर्ती प्राणहंस मेश्राम यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार केला. संस्थेचे अध्यक्ष सुभाष खेडीकर यांनी प्राणहंस मेश्राम यांच्या सेवाकार्याचे कौतुक करून उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या व मान्यवर उपस्थितांनी सेवानिवृत्त शिक्षक प्राणहंस मेश्राम यांच्या जीवनप्रवासावरती प्रकाश टाकला. प्राणहंस मेश्राम यांनी आपल्या कार्यकाळातील अनुभव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. कार्यक्रमाचे संचालन रोशन खोब्रागडे यांनी केले, तर आभार केशव रामटेके यांनी मानले. शेवटी स्वरुची भोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला महाप्रज्ञा बौद्ध विहार समितीचे अध्यक्ष सुरेंद्र बनसोड, सचिव डॉक्टर प्राध्यापक रेवाराम खोब्रागडे, भारतीय बौद्ध महासभेचे भंडारा जिल्हा कोषाध्यक्ष डॉक्टर भैयालाल गजभिये, विदर्भ माध्यमिक शिक्षण संघ लाखनी तालुका कार्यवाह भीमराव मेश्राम, पृथ्वीराज वैद्य, मनोज कांबळे, अंबादास रोडगे, राजहंस मेश्राम, अनिल मेश्राम, मोहन मेश्राम, ॲडव्होकेट सुनील बनसोड, विनोद मेश्राम, प्राध्यापक सतीश भोवते, रामप्रसाद देशपांडे, चितानंद मेश्राम, ममता रोडगे, प्रतिभा मेश्राम, शशिकला थुलकर, शीला कानेकर, वर्षा तिरपुडे व शर्मिला खंडारे प्रामुख्याने उपस्थित होते.
Audio Jungle.